न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
दिनांक बारा सहा दोन हजार पंचवीस रोजी नंदुरबार जिल्हाधिकारी यांच्या नवापूर तालुका दौरा आपत्ती व्यवस्थापनाच्या अनुषंगाने तालुकास्तरीय आढावा बैठक घेतली. या बैठकीत पोलीस अधीक्षक देखील उपस्थित होते. तहसील कार्यालय नवापूर येथे घेण्यात आलेल्या या बैठकीत मान्सून पूर्व तयारी, संभाव्य पूरस्थिती आणि आवश्यक उपाययोजनांबाबत संबंधित विभागांना सूचना देण्यात आल्या. विशेषतः रंगावली नदी व इतर नद्यांना पूर आल्यास निर्माण होणाऱ्या परिस्थितीवर प्रभावी नियंत्रणासाठी योग्य त्या उपाययोजना राबवाव्यात असे निर्देश दिले गेले. सर्व गावांमध्ये आपदा मित्र तयार करून त्यांना आपत्ती काळात कृतिशील राहण्यासाठी विशेष प्रशिक्षण देण्याच्या सूचनाही यावेळी दिल्या गेल्या. याशिवाय जलजीवन मिशन योजनेअंतर्गत सुरू असलेल्या कामांचा देखील आढावा घेण्यात आला. यानंतर जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षकांनी नवापूर एम I D C येथील विविध प्रकल्पांना भेट देऊन पाहणी केली. मौजा कामोद येथे वनपट्टे मोजणी संदर्भात प्रत्यक्ष पाहणी करून मोजणी विभागाच्या अधिकाऱ्यांसह चर्चा करण्यात आली. स्थानिक वनपट्टेधारकांशी संवाद साधून त्यांचे प्रश्न जाणून घेतले. या संपूर्ण दौऱ्यात महसूल विभाग, पोलीस विभाग, पंचायत समिती आणि इतर संबंधित विभागाचे अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. न्याय अन्याय न्यूज संपादक विजय तिजवीज, नवापूर.